आधी ठाकरेला ब्लॅकमेल केलं, नंतर मोठ्या पवाराला ब्लॅकमेल केलं, आता छोट्या पवाराला ब्लॅकमेल करून हा कधी पेशवाईच्या आश्रयाला जाईल हे सांगता येत नाही. तुमच्याकडं 7,000 कोटी कुठून आले हो? हां, तुम्ही एक भाजी विकणारे साधे होतात. हां, तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? आणि तुम्ही महाराष्ट्र सदनात काय काय दिवे लावले तर त्याचा उजेड काय काय पडला आहे हे आम्हाला सगळ्याला माहीत आहे. आम्हाला पैशाचा सुद्धा भुजबळ साहेबांनी हिशोब विचारलाय, तुम्ही पैसे कुठून आणले ते. काय हो साहेब, काय बोलता तुम्ही? तुमच्या गावाला पैसे आलते का हो कोणी या म्हणून? हां, अहो आमच्या घामाचे पैसे खर्च केलेत आम्ही, आमच्या निडळाचे आम्ही पैसे खर्च केले आणि तुम्ही आम्हाला हिशोब विचारता म्हणजे उलटा चोर कोतवाल को, हां, सो चुहे खाके बिल्ली चली गई. हा साहेब, तुमच्याकडं 7,000 कोटी कुठून आले हो? हां, तुम्ही एक भाजी विकणारे साधे होतात. हां, तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? आणि तुम्ही महाराष्ट्र सदनात काय काय दिवे लावले तर त्याचा उजेड काय काय पडला आहे हे आम्हाला सगळ्याला माहीत आहे. आणि तुम्ही कसं आहे, तुमचंच घर काचाचं आहे आणि तुम्ही आमच्या घरावर धोंडे मारायला, विचार करा जरा. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला हिशोब विचारायच्या भानगडीत पडू नका. तुमचं काय आहे ही आम्हाला सांगा. तुमचे कॉलेज किती आहेत हिशोब आहे आमच्याकडं, तुमचे कॉलेज किती आहे, तुमचं काय काय आहे. आणि एक सांगतोय, छगन भुजबळ हा ओबीसीचा नेता नाही, माळी समाजाचा सुद्धा नेता नाही, हा त्याच्या कुटुंबाचा नेता आहे. कारण मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष करत असतेवेळी यांनी ओबीसीच्या इतर नेत्याचं नाव सांगण्यापेक्षा स्वतःच्या पुतण्यालाच मुंबईचा अध्यक्ष केलं. म्हणून आमचं म्हणणं आहे, तुम्ही कुटुंबाचे नेते आहात आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी ब्लॅकमेल करून लाटलेलं आहे. आधी ठाकरेला ब्लॅकमेल केलं, नंतर मोठ्या पवाराला ब्लॅकमेल केलं, आता छोट्या पवाराला ब्लॅकमेल करून हा कधी पेशवाईच्या आश्रयाला जाईल हे सांगता येत नाही. याचा धाक अजित पवाराला बसला आणि त्याला डेंगूच झाला.